नमस्कार, हाय, जय शंकर. कसे सगळे मैत्रिणी, बरेत का? हा माझा रोजचाच प्रश्न आहे बरं का. तुम्ही कमेंट करून सांगत जावा तुम्ही कशा आहात, काय, कारण मला तर काय माहिती नसणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमची खुशाली कळवत जावा, मला पण समजत जाईल तुम्ही छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. कोण कोण व्हिडिओ बघतं, कुठल्या गावातून बघता व्हिडिओ, कोणत्या तालुक्यातून बघता ते पण कमेंट करून सांगत जावा, म्हणजे मला पण कळेल माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचता येते, बरोबर आहे का नाही? आणि स्पेशली उन्हाळा, उन्हाळा घे म्हणून उन्हाळा आहे, भरपूर असा उन्हाळा आहे बघा. हात दुखायला लागला, खूप उन्हाळा चालू आहे. इथं माणसं करपायला लागली उन्हामध्ये आणि काम करणारे लोक उन्हामध्ये कसं काम करत असतील, दिवसभर कसं कष्ट करत असतील देव जाणे बाबा. इथं 10-15 मिनटं नुसतं दुकानात जर जायचं म्हटलं उन्हामध्ये तर जीव नुसता असा मेटाकुटीला येतोय. आणि कामगार लोक कशी दिवसभर उन्हामध्ये काम करतात, कष्ट केल्याशिवाय त्यांना पण खायला भेटत नाही, बरोबर आहे का नाही? आणि स्पेशली लेडीजसाठीच काय किचनकड कोण कोण जात नाही आता सांगा मला, कमेंट करून सांगा किचनकडे कोण कोण जात नाही. किचनकडे जायचं म्हणलं की काहीतरी बहाणा काढतात की माझं कंबर दुखते, माझं पोट दुखते, माझे हातापाय गळटून गेलेत, गरमी होते, <laughs> बरोबर आहे का नाही? आणि तसंच होते हो. काय झालं माहिती का, आता उन्हाळा असल्यामुळं किचनकडे जायचं म्हटलं की लय मोठा प्रॉब्लेम आहे. आणि होतंच तसं, माझं पण तसंच प्रॉब्लेम आहे. किचनकडे जायचं म्हटलं ना माझे तर हातपाय गळून जातात, असं थकवा आल्यासारखं होतंय, पण करावं तर लागतंच, बरोबर आहे का नाही? आपण किती जरी काय जरी म्हटलं ना तरी लेडीजला हे करावंच लागतंय. काम केल्याशिवाय खायला भेटत नाही आणि घरच्यांना पण खायला भेटत नाही, नाहीतर आपण स्वयंपाक नाही केला तर घरचे पण उपाशीच बसतील, बरोबर आहे का नाही? तर तुम्हाला एक सरप्राईज सांगायचं आहे की आजकाल माझ्या नवऱ्यांना सरप्राईजवर सरप्राईज द्यायला लागले. आजचं सरप्राईज काय तुम्हाला सांगणार आहे मी. मस्त असं छान असं ड्रेस घेतलेला आहे बघा, आता मी घालणार आहे. कसं वाटतंय घातल्यानंतर ना कमेंट करून सांगा मला, कारण मला काय वाटतं माहिती का, मी कोणतीही नवीन वस्तू असं म्हणजे घरातली म्हणा, असं मोठ्या मोठ्या वस्तू, घरातल्या भांडे म्हणा, असं काही काही असतात ना, पर्स, यात्रेमधले बरेच असं आपण काय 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 घेतो, तर ती दाखवायला मला लई भारी वाटतं खरंच. कारण कसं असते, फॅमिलीबरोबर काही गोष्टी शेअर केल्या का नाही छान वाटतं आहे का नाही. तर चला मी आता ना ड्रेस घालून दाखवते, पण त्याच्या अगोदर मी किचनमध्ये काय केले ना ते पण तुम्हाला दाखवते. छान असं मस्त झणझणीत असं मी केलेलं आहे पिठलं, तुम्हाला दाखवते.
TV चालू आहे, टीव्हीचा प्रॉब्लेम, आवाज येतोय. तर इकडे बघू शकता, काय का मस्त असं पिठलं केलेलं आहे. आणि काल मोहोळमधून येताना बघा मी मस्त अशी बाजरीची भाकरी आहे का, बाजरीची भाकरी 2 पॅकेट आणलेत, कारण इथं अकलूजमध्ये भेटतच नाही हो तसे. आणि तिथं हॉटेलमध्ये गेले मी, त्या ताईंना म्हटलं की मला शिळ्या भाकरी द्या. ती पण बिचारी हसायला लागली. मला म्हणे अगं ताई शिळ्या भाकरी नाही, ताज्याच भाकरी आहेत, पण ह्याला कडक केलेलं आहे त्यामुळे ते तशा. म्हटलं जाऊ द्या, वाळलेत ना, त्यामुळे मी शिळ्याच भाकरी म्हणते. हो बाई म्हणे तुम्ही कॉमेडी किंग आहे म्हणे, कॉमेडी करता. म्हटलं काय, हसून आपण पण हसायचं आणि दुसऱ्याला पण हसवायचं. कसं आहे, हसल्यानं आयुष्य वाढतं, बरोबर आहे का नाही? म्हणून मी प्रत्येक वेळेस काही असो हसवत राहत असते. मस्त मजेत राहायचं, आपण पण मजेत राहायचं आणि समोरच्याला पण मजेत ठेवायचं, आणि आपण पण हसायचं आणि दुसऱ्यांना पण हसवायचं, असं करत असते. तर इथे बघा मेथी आणले, ते सॉरी <laughs> मेथीचे पराठे आणलेत मी. आता ह्या किचनमध्ये आलं की हो का असं भंजाळ्याने करते मी. <laughs> तुम्हाला म्हणलं ना किचनमध्ये आलं का नाही वेड्यासारखं होते. कोणाकोणाला होते वेड्यासारखं कमेंट करून सांगा ना की आता किचनमध्ये आलं. एवढं उन्हाळा संपेपर्यंत बरं का. बघा नुसतं किचनमध्ये आले तर एवढा घाम आला लगेचच, मग शब्द का बरं नाहीत अडकणार माझे, बरोबर आहे का नाही? तर छान असे मेथीचे पराठे आहेत बघा मस्त. आणखी काही टेस्ट केलेली नाही आहे मी, करेल मी टेस्ट. ती तर ताई बोलली की छान आहेत, घ्या टेस्ट करून बघा आणि मग सांगा. तर चला मस्त अशी झुणका भाकर केलेली आहे आणि मी आता ड्रेस घालून दाखवते, मला कमेंट करून सांगा कसं वाटतंय ती. चला तर बघा कसं वाटतंय, छान वाटतंय ना? मस्त, पहिल्यांदाच घेतलाय बरं का असा, असं म्हणजे वेगळं काहीतरी. ह्याच्या अगोदर पण मी घालत होते बरं का, पण जरा वेगळी स्टाईल होती. आता मला सांगा आता हा ड्रेस कसा वाटतोय सांगा. माझ्या मिस्टरांनी घेतला बरं का, म्हणजे माझ्या नवऱ्यानं घेतला, माझ्या नवऱ्यानं, लाडाच्या नवऱ्यानं. आज भारी वाटतंय ना? मला तर खूप आवडला. हा टॉप पण छान आहे, एकदम लाईटली, एकदम फ्रेश, मस्त वाटतोय. आणि मस्त अशी पॅन्ट वगैरे आहे. तर असं कुठे बाहेर वगैरे जायचं म्हटलं तर छान वाटतं असं घालायला, आहे का नाही? तर सांगा आता कमेंट करून. वाईट कमेंट काय करू नका बरं का, चांगल्याच कमेंट करा. कारण कसं असतं माहिती का, काही काही लोकं म्हणतात की काय पण घालतेत, काही पण करतेत, पण कसं असतं घालण्यावरनं आणि दिसण्यावरनं तसं काही नसतंय. माणसाची मनं चांगली पाहिजे ते, बरोबर आहे का नाही? तर सांगा आता कसं वाटतंय ते नक्की कमेंट करून मला. छान असे फोटो काढणार आहे बघा, मस्त मस्त.
कारण आयुष्यातला प्रत्येक क्षण हसत जगायचा, एकदम बिंदास, बरोबर आहे का नाही? कधी काय होईल सांगता येत नाही, त्यामुळे आयुष्य एकदाच असते, त्यामुळे बिंदास खुलके जीने का, आहे का नाही? तर आता सारखं सारखं म्हणायला तर काय म्हणू तर वाटते, कारण कसं आहे, माझ्या नवऱ्यानं सरप्राईज तसं दिलंय हो, छान असं मस्त, आहे का नाही? तर चला आता मी फोटो काढून घेते, एक रील्स काढते. रील्स म्हणजे यूट्यूबला शॉर्ट व्हिडिओ बनवते आणि फोटो काढून घेते. आणि तर कसं वाटतं हो ड्रेस?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर ना?
हा, छान छान.
मी माझ्या मैत्रिणीला ते सांगत होते, तुम्ही पण तुमच्या नवऱ्यांकडनं गिफ्ट घेत जावा, भांडून भांडून घेत जावा.
मी पण कटिंग करून आलोय आता, एक नंबर अशीच.
कटिंग अशी का केली की?
तशीच असते, आवडते आपल्याला अशीच.
त्या मेजर टाईप.
मेजर टाईप असते, बरं चांगली असते असं.
तर सरप्राईज छान आहे, छान वाटलं बरं का.
बर बर बर.
हां.
पैसे गेले तर काय नाही, नुसतं आपलं चांगलंच वाटतंय, तुला सगळं चांगलं वाटतंय, पैशाचं काय इकडं कसं.
तुम्ही पण भांडून भांडून घेत जाओ मैत्रिणीनं, तुम्ही पण सोडत जाऊ ना तुमच्या नवऱ्यांना, परत म्हणू नका नाही आता तुम्ही सांगितलं नाही.
म्हणजे हलवते कुत्र्यागत बाय आणला नवऱ्याने.
ते म्हणतात नेहाताने सांगितलं ना तिकडं जावा, तिकडूनच घेत जावा. तर तसं काही करू नका, मस्त एन्जॉय करा, मस्त खुश राहा, आनंदी राहा आणि आमचे व्हिडिओ असेच बघत राहा.
बघत राहा.
आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि कमेंट करायला विसरू नका बरं का. चला मग.
चांगली करा, वाईट करा, कसली करा, पण करा.
नाही नाही, वाईट करू नका, वाईट करू नका. मी वाईट काहीच केलेलं नाहीये व्हिडिओमध्ये, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
चला मग आम्ही घेतो मस्त आता जेवण करून, पिठलं आणि भाकरी खाऊन. आणि व्हिडिओ कसा वाटला कंटिन्यू बघत राहा आणि कमेंट करून सांगा.
चला, चला. सांगा.
चला मग, bye.
Bye, bye, bye.
Bye.